पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आकाश वसुंधराला घेऊन तिचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी एका हॉटेलमध्ये गेलेला असतो. आकाश वसुंधराला खूप छान कानातले गिफ्ट देतो. ते लोक सगळे छान पद्धतीने बड्डे सेलिब्रेट करत असतात. तिला कानातले गिफ्ट केल्यानंतर तो आजूबाजूच्या लोकांना बोलवून वसुंधराचा केक कट करतो. केक कट केल्यानंतर सगळे तिला विश करतात आणि आपापल्या जागेवर जाऊन बसतात. आकाश वसुंधराला खूप छान जेवण ऑर्डर करतो आणि जेवण जेवायला देतो. सगळेजण जेवण झाल्यानंतर वसुंधरा म्हणते की मी पुढे जाते आणि आकाश मागे बिल भरण्यासाठी थांबलेला असतो. जसा आकाश बिल भरून देत असतो एवढ्यात बनी आणि वसुंधरा हॉटेलमध्ये गेल्यानंतर गुंडांचा अटॅक होतो. गुंड त्यांना सगळ्यांना अडवून घेतात. वसुंधरा खूप घाबरते आणि ती आकाशला फोन करण्यासाठी प्रयत्न करत असते, पण तेवढ्यात एका गुंडाची नजर त्यांच्यावर जाते. ती फोन करते म्हणून बनीला ओढून घेतात. वसुंधरा त्यांना खूप विनवण्या करत असते की नका नेऊ, नका नेऊ, पण तरीसुद्धा ते गुंड बनीवर बंदूक ताणून त्याला तिथून घेऊन जात असतात. वसुंधरा खूप प्रयत्न करते, खूप रडते. इकडे आकाश हॉटेलमध्ये येत असतो की तेवढ्यात बनी गुंडांनी त्याला किडनॅप केलेलं असतं. हे आपल्याला पुढच्या काही भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.